नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, दुपारी दोन नंतर व आज रात्री या ठिकाणी वीस ते बावीस जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. आजपासून पुन्हा एकदा मित्रांनो मान्सून पुन्हा सक्रिय झालेला आहे. या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात देखील काही भागामध्ये झालेली आहे. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. आज आहे सव्वीस जून दुपारी दोन नंतर व आज रात्री या ठिकाणी विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. यवतमाळ, वाशिम, अकोला, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो काही भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच आपण बघू शकता नंदुरबार, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळते. धुळे व आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच मालेगाव, साक्री, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस होणार आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मनमाड, नाशिक, इगतपुरी, जुन्नर, खेड या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण या भागामध्ये आपल्याला येलो अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच बीड, गेवराई, माजलगाव, केज, चौसाळा या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर परळी व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील तुळजापूर, उमरगा, लोहारा, कळंब, भूमपरांडा, वाशी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. तर लातूर जिल्ह्यामध्ये देखील उदगीर, अहमदपूर, औसा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. पंढरपूर, इंदापूर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच अकलूज व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये देखील बारामती या भागामध्ये आपल्याला सासवड, दौंड, राहू या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पुणे शहर व आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाची संततधार ही आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळते. तर मित्रांनो कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये देखील आपल्या या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो संपूर्ण तालुक्यांमध्ये नगर जिल्ह्यातील भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला आज दुपारनंतर व रात्री तर या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्येच आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. खास करून पश्चिम महाराष्ट्र तसेच या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा, कोकणपट्टी, खानदेश, मध्य महाराष्ट्र या संपूर्णच भागामध्ये आपल्याला मित्रांनो दुपारनंतर वर आज रात्रीला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.